नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीनचं अनुदान राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान राज्यातील किती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज जमा होणार आहे, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, हेक्टरी किती रुपये अनुदान जमा होणार आहे, याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना अनुदान जमा झालेलं नाही किंवा त्यांचा जमा होण्यासाठी काय करावं लागणार याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून याच्या अगोदर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या वाटपाची तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देण्यात येत होती, परंतु अखेर काल जे काही कार्यक्रम झाला वरळी येथे त्यांच्या माध्यमातून सांगितले की आता कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वाटपाला सुरुवात झाली. कापूस आणि सोयाबीनचं अनुदान कालच 29 सप्टेंबरपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जर आलेलं नसेल तर ते आज 30 सप्टेंबर रोजी राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये, सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज सायंकाळपर्यंत म्हणजे 5 वाजेपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेलं दिसेल, अशी माहितीसुद्धा राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तर पाहिलंच असेल की काल अजित पवार यांच्या माध्यमातून कार्यक्रमामध्ये बोलत असताना माहिती दिलेली आहे की एकूण 68 लाख शेतकऱ्यांचा डेटा शासनापर्यंत पोहोचलेला आहे आणि 68 लाख शेतकऱ्यांपैकी 65 लाख शेतकऱ्यांची KYC पूर्ण झालेली आहे आणि त्याच्यापैकी 3 लाख शेतकऱ्यांची KYC अद्यापही बाकी आहे. त्यामुळे ज्यापैकी 68 लाख शेतकऱ्यांपैकी 65 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान 2,500 कोटी रुपयाचं आज जमा झालेलं दिसेल, अशी सुद्धा माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी एकूण 86 लाख शेतकरी पात्र असल्याची सुद्धा माहिती अजित पवार साहेबांनी दिलेली आहे. मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये 65 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2,500 कोटी रुपयाचं वितरण आज होणार आहे. मित्रांनो, जर आज एखाद्या शेतकऱ्याचं 2 हेक्टर कापूस आणि 2 हेक्टर सोयाबीन असेल तर त्या शेतकऱ्याला 20,000 रुपये येणार, परंतु एखाद्या शेतकऱ्याचं 20 गुंठे कापूस किंवा सोयाबीन असेल तर त्याला 1,000 रुपये येणार, म्हणजे किमान 1,000 रुपये आणि जास्तीत जास्त 10,000 रुपये एका पिकासाठी. जर एखाद्या शेतकऱ्याचं 1 हेक्टर कापूस आणि 1 हेक्टर सोयाबीन असेल तर त्या शेतकऱ्याला 10,000 रुपये येणार, परंतु एखाद्या शेतकऱ्याचं नुसतं 4 हेक्टर सोयाबीन असेल तर त्या शेतकऱ्याला 2 हेक्टरचे पैसे येणार, म्हणजे 10,000 रुपये येणार. परंतु कारण की 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे अनुदान वाटपासाठी मंजुरी दिलेली आहे. अखेर भावांतर योजनेच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाला शासनाच्या माध्यमातून 2 ते 3 महिन्यापूर्वी मंजुरी दिली होती आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून याच्या अगोदर तारीख पे तारीख देण्यात येत होती आणि भरपूर शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदान कधी येईल याच्यापासून त्रस्त होते आणि अखेर शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी देण्यात आली आहे. आणि आज राज्यातील 65 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2,500 कोटी रुपयाचं पहिल्या टप्प्यातलं अनुदान जमा होणार आहे आणि येणाऱ्या 8 दिवसामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये जे काही पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासुद्धा खात्यामध्ये हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर कापूस आणि सोयाबीनच्या जे काही संमतीपत्र आहेत, ना हरकत प्रमाणपत्र किंवा ॲफिडेव्हिट फॉर्म आहे आणि जे सामायिक खातेदार शेतकरी आहेत त्या संपूर्ण शेतकऱ्यांचा डेटा कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून गोळा करण्याचं काम सुरू आहे. आणि भरपूर शेतकऱ्यांनी सुद्धा जे वैयक्तिक खातेदार शेतकरी आहेत त्यांनी सुद्धा संमतीपत्र आणि संमतीपत्र आपले कृषी सहाय्यकाकडे दिलेले नाहीत, त्यांच्यासुद्धा यादीमध्ये नाव आलेलं नाही, त्यामुळे त्यांनी सुद्धा लवकरात लवकर आपल्या कृषी सहाय्यकाकडे देण्याची एक महत्त्वाची अशी माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर जे शेतकरी सामायिक खातेदार शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना सुद्धा एक नाहरकत प्रमाणपत्र आणि ॲफिडेव्हिट फॉर्म देणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते जर तुम्ही जर दिलेलं नसेल तर तुमच्या कृषी सहाय्यकाकडे लवकरात लवकर देऊन टाका, अशा पद्धतीची माहिती सुद्धा शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता एकंदरीत एकूण आपण जर पाहिलं तर राज्यातील 86 लाख शेतकऱ्यांपैकी 16 लाख शेतकरी सामायिक खातेदार शेतकरी आहेत, त्यासुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वितरित करण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आता कोणत्या शेतकऱ्यांना KYC करावी लागणार आणि कोणत्या शेतकऱ्यांना KYC नाही करावी लागणार हे सुद्धा मी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहेत त्या शेतकऱ्यांना त्यांना कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी वेगळी KYC करण्याची गरज नाही, कारण की PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा डेटा कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी मॅच केला गेला आहे, त्याचं मॅपिंग केलं गेलं आहे, त्यामुळे या शेतकऱ्यांना KYC करण्याची गरज नाही. परंतु जे शेतकरी PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी नाहीत त्या शेतकऱ्यांना मात्र कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी वेगळी KYC करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला KYC करायची असेल तर जी काही कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर क्लिक करून त्या ठिकाणी तुमचं दुसऱ्या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचा आधार नंबर टाकून आधार नंबरला जे काही मोबाईल नंबर व्हेरीफाय आहे त्या नंबरवर एक OTP येईल आणि OTP आल्यानंतर शेतकऱ्याला OTP verify करून त्या ठिकाणी तुमचे e KYC done करायचे आहे. आणि KYC जर तुमची काल 28 तारखेपर्यंत झालेली असेल तर तुमच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. परंतु अद्यापही जर तुमची KYC जर झाली नसेल तर KYC पूर्ण करून घ्या. KYC पूर्ण केल्याच्या नंतर तुमच्या कापूस आणि सोयाबीनचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे, अशी सुद्धा माहिती शासनाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. काल मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे हे सुद्धा वरळी येथे जे काही कार्यक्रम कृषी महोत्सवाचं आयोजन म्हणजे कृषी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या लोकांचं किंवा अधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी सन्मान होता आणि त्याच कार्यक्रमाचं औचित्य साधून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान एका क्लिकद्वारे म्हणजे DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आज उर्वरित राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होईल अशी सुद्धा माहिती दिलेली आहे. म्हणजे संपूर्ण 65 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2,500 कोटी रुपयाचं पहिल्या टप्प्यातलं अनुदान सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असे सुद्धा माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. याचबरोबर राज्याचे कृषी मंत्री या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या वाटपावर लक्ष ठेवून आहेत अशी सुद्धा माहिती देण्यात आली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबत एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे की तुम्हाला नक्की उपयुक्त पडेल अशी एक आशा व्यक्त करतो. तर मित्रांनो, आता या व्हिडिओच्या माध्यमातून सगळी माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची माहिती शेअर करा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.